मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना जे पीक विमा पडायला सुरू झालेला आहे ते पीक विमा त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती आला आहे की नाही, आला आहे ते किती रुपये आलेला आहे आणि मेसेज आला नाही तरी पण आपण घरी बसल्या चेक करू शकतो का, संपूर्ण A to Z माहिती तुम्हाला सांगणार आहे. कारण की घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्हाला किती पीक विमा आलेला आहे की नाही हे तुम्ही घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून चेक करू शकतात. या ठिकाणी पीक विमा आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेला आहे, परंतु किती रुपये विमा आलेला आहे, काय आलेला आहे, संपूर्ण डिटेल ही माहिती आपण आजच्या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. सविस्तर माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार मित्रांनो, YM Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. चॅनलला आणखीन पण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशाच नवनवीन शेतकऱ्याविषयी नवनवीन ज्या योजना असतात शेतकऱ्यांच्या त्याच्या नवनवीन अपडेटविषयी नवनवीन योजनाविषयी माहिती जी आहे ती आपल्या चॅनलवर तुम्हाला भेटत असते. तर या ठिकाणी तुम्हाला गुगलमध्ये यायचं तुमच्या मोबाईलच्या आणि मोबाईलच्या गुगलमध्ये आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे PMBFY असं तुम्हाला टाईप करायचं आहे. या प्रकारे तुम्ही पाहू शकता PMFBY असं तुम्हाला टाईप करायचं आहे. टाईप करून तुम्हाला सर्च करायचं आहे आणि सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर जे आहे ती अशी वेबसाईट येणार आहे, प्रधानमंत्री फसल बीमा योजना क्रॉप इन्शुरन्स असं तुमच्यासमोर पहिलीच वेबसाईट येईल. तर ह्या पहिल्याच वेबसाईटवरती जे आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना किती रुपये आलेले आहेत पीक विम्याचे, किती रुपये आलेत की नाही आणि ही संपूर्ण माहिती जी आहे ती तुम्हाला आपलं ऑनलाईन डायरेक्ट तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकतात. ही जी माहिती तुम्हाला चॅनलला आणखी सबस्क्राईब केली नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच शेतकऱ्यांच्या ज्या नवनवीन योजनाविषयी माहिती आहे ती तुम्हाला सांगत असतो. या ठिकाणी पहा, आपल्यासमोर असं जे आहे ते प्रधानमंत्री फसल बीमा योजना ही वेबसाईट ओपन होईल. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं पहा, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला जे आहे ते खाली यायचं आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला भरपूर असे ऑप्शन दिलेले आहेत या ठिकाणी, परंतु त्यापैकी जे आहे ते आपल्याला पहिलं ऑप्शन जे आहे ते या ठिकाणी पाहू शकतात फार्मर कॉर्नर ह्या ऑप्शनवर जे आहे ते आपल्याला क्लिक करायचं आहे. कारण की आपण फार्मर आहोत आणि तुम्ही CSC केंद्रावरून जर करत असाल तर CSC केंद्रावरून तुमची वेगळा स्टेप असते, पण तुम्ही जर घरच्या घरी करणार असाल तर या ठिकाणी ह्या फार्मर कॉर्नरवरती जे आहे तुम्हाला क्लिक करून जे आहे ती पुढची माहिती बघू शकतात. आपण या ठिकाणी फार्मर कॉर्नरवरती क्लिक करूयात आणि फार्मर कॉर्नरवरती क्लिक केल्यानंतर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला दोन स्टेप येतात. या ठिकाणी लॉग इन फॉर फार्मर आणि गेस्ट फार्मर असे दोन ऑप्शन येतात. तर या ठिकाणी जे आहे ते तुम्ही लॉग इन फॉर फार्मर ह्या वरच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्या. आता या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही पीक विमा भरताना जो मोबाईल नंबर दिलता तो मोबाईल नंबर आपल्याला ह्या वरच्या साईडला टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे आहे ते कॅप्चा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, हा कॅप्चा आपल्याला ह्या खालच्या प्रकारे टाकून घ्यायचा आहे. तर आपण मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून घेऊयात.
तर मित्रांनो, नंबर आणि कॅप्चा टाकून घेतलेला आहे. आपण पुढं या ठिकाणी रिक्वेस्ट OTP यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पाहू शकतात आपण मोबाईल नंबर आणि जे आहे ते कॅप्चा टाकून घेतलेला आहे. मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून घेतल्यानंतर तुम्हाला रिक्वेस्ट फॉर OTP ह्या हिरव्या कलरच्या ऑप्शनवरती जे आहे ते आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपण रिक्वेस्ट फॉर OTP यावरती क्लिक करूयात. तर या ठिकाणी पाहू शकतात आपण रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक केल्यानंतर जे आहे ते आपली OTP आपल्या मोबाईलवरती येणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला OTP आलेला आहे. या ठिकाणी आपण OTP टाकून घेऊयात. OTP जे आहे ते बरोबर टाकायचं आहे. OTP आपण बरोबर टाकलं की नाही एकदा चेक करून घ्यायचं आहे. OTP बरोबर टाकलं तर आपल्याला जे आहे ते खाली स्क्रॉल करायचं आहे आणि खाली स्क्रॉल केलं तर या ठिकाणी पाहू शकतात हिरव्या कलरच्या ऑप्शनमध्ये सबमिट असं ऑप्शन दिलेलं आहे. त्या सबमिट ऑप्शनवरती जे आहे ते आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पाहू शकता सबमिट केल्यानंतर जे आहे ते आपला जो मोबाईल नंबर दिला होता तो या ठिकाणी जे आहे ते मोबाईल नंबर दाखवणार आहेत. त्यानंतर आपला ॲड्रेस जे आहे ते आपल्या गावाचं नाव या ठिकाणी दाखवण्यात येईल. त्यानंतर तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी जे आहे ते 2024 याय पाहिजे आणि या ठिकाणी जे आहे ते खालच्या साईडला तुम्हाला कोणता विमा, खरीप आणि रब्बी हे दोन्ही तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. खरीप चालू आहे आणि रब्बी करायचं असेल तर रब्बी क्लिक करू शकतात. तुम्हाला कुठला विमा बघायचा आहे, खरीपचा बघायचा असेल तर या ठिकाणी क्लिक करू शकतात. आणि खाली आल्यानंतर जे आहे ते तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी तुम्हाला टोटल क्लेम पेड या ठिकाणी तुम्हाला लाल अक्षरात दिसत आहे. या ठिकाणी पाहू शकतात जे आहे या ठिकाणी जे हे या ठिकाणी पाहू शकतात टोटल क्लेम पेड 1880 रुपये या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. अशा प्रकारे इथं जर तुम्हाला दाखवत नसेल तर तुम्ही आणखीन पण खाली स्क्रॉल करू शकतात. खाली आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात जे आहे ते या ठिकाणी तुमचं जे आहे ते गावाचं नाव, तुम्ही कोणता जे आहे ते पीक विमा भरलेला आहे आणि तुम्हाला किती रुपये आलेले आहेत हे पण तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी तुमचं अकाउंट नंबर आणि तुमच्या बँकेचा IFSC code, तुमच्या ब्रँच नेम, बँक नेम, संपूर्ण तुमची डिटेल या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी आले तर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला दोन गोष्टी चेक करायच्या आहेत. त्या म्हणजे या ठिकाणी पहा, पहिली गोष्ट तुम्ही या ठिकाणी कोणता विमा भरलेला आहे या ठिकाणी दाखवत आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे आहे त्याचे अप्रुव्हल भेटलेलं आहे की नाही या ठिकाणी क्लिअर दिसते की अप्रुव्हल झालेलं आहे किंवा रिजेक्ट झालेलं आहे असं ऑप्शन त्या ठिकाणी दाखवून येते. तर तुम्ही या ठिकाणी अप्रुव्हल झाले असेल तुम्हाला काय करायचं आहे, नेक्स्ट स्टेप तुमच्यासमोर जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला झूम करून दाखवतो. थोडक्यात तुमची जी नेक्स्ट स्टेप आहे त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी तुम्हाला अप्रुव्हल झालेलं आहे तर तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते व्ह्यू असं ऑप्शन दिसत आहे. ह्या व्ह्यू ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला हा विमा भेटलेला आहे की नाही, या ठिकाणी अप्रुव्हल तर झालेला आहे पण विमा किती भेटला आहे आणि भेटला आहे की नाही हे तुम्हाला चेक करू शकतात. तर या ठिकाणी आपण व्ह्यू या बटनावरती क्लिक करूयात. तर या ठिकाणी आपण थोडक्यात व्ह्यू या बटनावरती क्लिक करून जे आहे ते आपण पुढचं प्रोसेस घेऊयात. तर आपण या ठिकाणी व्ह्यू या बटनावरती क्लिक केलेलं आहे आणि या ठिकाणी पाहू शकतात जे आहे ते आपल्यासमोर क्लेम अपडेट अमाऊंट या ठिकाणी पहा, जे आहे ते क्लेम अमाऊंट या ठिकाणी तुम्हाला दिसून येत असेल. क्लेम अमाऊंट किती आहे? 801 रुपया. आणि त्याची क्लेम डेट या ठिकाणी पाहू शकतात 17/4/2025. ह्या तारखेला जे आहे ते 17/4/2025ला आपल्याला हे जे आहे ते पीक विम्याचे पैसे आपल्या अकाउंटवरती जमा झालेले आहेत. आणि त्यानंतर क्लेम स्टेटस तुम्ही पाहू शकतात पुढे पेमेंट सक्सेस तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात, आपलं पेमेंट जे आहे ते सक्सेस आपल्या अकाउंटवरती झालेले आहे. तुमचा या ठिकाणी अकाउंट नंबर दाखवेल आणि जे आहे ते तुम्हाला तुमचं क्लेम अमाऊंट, क्लेम डेट आणि जे आहे ते क्लेम स्टेटस हे संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला ही माहिती समजली असेल की शेतकऱ्यांनी पीक विमा पडलेला आहे की नाही आणि पडला आहे ते किती रुपये पडलेला आहे, हे जे A to Z process आपण हे आजच्या व्हिडिओतून तुम्हाला सांगितलेले आहे. नक्कीच ही माहिती तुम्हाला आवडली असेल आणि स्टेप बाय स्टेप तुमच्या मोबाईलमध्ये हे बघून तुम्ही स्वतःचा पीक विमा पडलेला आहे की नाही, पडला आहे ते किती रुपये पडला आहे हे नक्कीच समजू शकला असेल. तरी पण तुम्हाला काही समजलं नसेल तर नक्कीच आम्हाला comment करून सांगा, तुम्ही त्याचं उत्तर मी तुम्हाला कमेंटच्या द्वारे देऊन टाकेल. मित्रांनो, माहिती थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढं पण अशा शेतकऱ्याच्या नवीन नवीन योजनांची माहिती तुम्हाला भेटत राहणार आहे. मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. Jai HindJay Maharashtra.